नमस्कार. आजचे पंचांग शुक्रवार 19 जुलै 2024 या भागात आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलवर स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायी क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाचे अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत राहो. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने आपली जोडी सदैव सलामत राहो. माऊलींवर विश्वास ठेवा आणि प्रामाणिक राहा, तुमचे काम नक्कीच सफल होईल. गण गण गणात बोलते Sant Shri Gajanan Maharaj Shegaon. शुभ शुक्रवार. shreem ह्रीम shreem महालक्ष्मी नमः. महालक्ष्मी देवीच्या कृपेने होवो तुमचा उत्कर्ष, जीवनात लाभो सदा सुख समृद्धी आणि हर्ष. तुम्हाला माहितीच असेल, जे लोक रेग्युलर माझा व्हिडिओ बघतात, माझे आजचे पंचांग हा भाग रोज बघतात, त्यांना मी एकमेव उपाय सांगत असतो, तो म्हणजे दर शुक्रवारी शुक्राच्या पहिल्या होऱ्यात म्हणजे सकाळी सूर्योदय झाल्यापासून 1 तासाच्या आत shreem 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 हा कमलगट्टा माला असेल तर त्यावर त्याचा वापर करून जप करायचा आहे. प्रथम शुक्रवारी 1008 वेळा तुम्हाला shreem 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 याचा जप करायचा आहे आणि त्यानंतर सलग 21 दिवस shreem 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 हा 108 वेळा जप करायचा आहे. असे जर करून तुम्ही जर तुमचा कोणता पैशाच्या बाबतीत काही चणचण असेल, पैशाच्या बाबतीत काहीही त्रास असेल तर तो दूर करण्यासाठी हा अतिशय उपयुक्त असा उपाय आहे. तुम्ही याचा उपायाचा लाभ घ्यावा आणि हा करून बघा, त्याने तुम्हाला नक्कीच फायदा होईल. पंचांग, वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय सूर्यास्त, चंद्रोदय चंद्रास्त. दिनांक 19 जुलै 2024, दिन शुक्रवार, शकसंवत 1946. चला तर आता आपण आजचे पंचांग बघूया. क्रोधीनाम विक्रम संवत 2081, पिंगल, सूर्योदय सकाळी 6:11, सूर्यास्त संध्याकाळी 7:19, चंद्रोदय संध्याकाळी 5:41, चंद्रास्त 20 जुलैला सकाळी 4:42. मास आषाढ पक्ष शुक्ल, तिथी त्रयोदशी रात्री 7:41 पर्यंत, नक्षत्र मूळ हे 20 जुलैपर्यंत सकाळी 2:55 पर्यंत, योग इंद्र 20 जुलैपर्यंत सकाळी 2:13 पर्यंत, त्यानंतर वैकृती योग सुरू होईल. करण कलो सकाळी 8:18 पर्यंत, त्यानंतर संध्याकाळी 7 ते 3 करण सुरू होईल व तैतील करण सुरू राहील 7:41 त्यानंतर गरकरण. चंद्रराशी वृश्चिक ही 19 जुलैपर्यंत सकाळी 3:25 राहील. त्यानंतर धनुराशी सुरू होईल. सूर्यराशी कर्क, सूर्य नक्षत्र पुनर्वसू रात्री 11:21, त्यानंतर पुष्य नक्षत्र. brahmamuhurta सकाळी 4:44 ते सकाळी 5:25. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह 12:18 ते 1:11. विजय मुहूर्त हा दुपारी 2:56 ते दुपारी 3:49. गोधूली मुहूर्त संध्याकाळी 7:17 ते 7:39. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता शक्यतो या काळात घरात केर कचरा पडू नये व तसेच जेवण घेऊ नये, जेवण वर्ज्य असते. राहू काळ सकाळी 11:06 ते 12:45. गुलिक काळ सकाळी 7:49 ते 9:28. यमगंड 4:02 संध्याकाळी ते 5:40. ऋतू वर्षा आणि दक्षिणायन. दिशा शूल पश्चिम, पश्चिम दिशेला जाणे टाळावे, गेल्यास कार्य अडथळे. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. आजचा दिवस आपला चांगला जावो. धन्यवाद.